For the first time in eighteen seasons, the Royal Challengers Bangalore are the champions of the Tata I P L twenty twenty-five.
आता नहीं सुकून ये दिल क्यों पाता नहीं, क्यों तोड़ूं खुद से जो थे वादे के।
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय पब्लिक. तर Rupeshraje Balgude सरकारच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. तर आता वाजलेले आहे पाच सकाळच्या. तर आपण आता चाललोय तळजाईला. तर पाय तर असले सन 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 सन. काल तर तुम्ही बघितली असते अर्धी बॉडी आपली लय दुखत होती. कशाने दुखत होती अचानक काय माहिती. तर आता दुखते आहे बरं, आज तर पाय पण ठणठण करायला लागलेत. काय करायचं पर्याय नाही, पर्याय सगळं बंद झाले आयुष्यातले. तरी आता पाच वाजले, तर आता जाऊया तर जायला. पाच मिनटं पोचूया आपण डायरेक्ट. तर चला. तर मित्रांनो, आपण आता तळजाईच्या बरोबर थोडंसं पाच मिनटं आलेलो आहोत. तर आता पाच मिनटात पोचल आपण. पाच मिनटं पण नाही लागणार, दोन मिनटाचा रूट राहिला. तर चला फटाफट भेटूया तिथेच. तर मित्रांनो, आपण आता तळजाईला आलेलो आहोत. तर आता मस्त रनिंगला जाऊया. तर पाय आपले सणसण करायला लागलेत ना, खतरनाक. अयो लेक आळस आलाय चांगला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागं पक्ष्यांचा आवाज किती छान येतोय. सकाळ सकाळ कोकिळा ओरडतोय. तर पाय असले दुखतेत ना जरा, मांडण बिंडल्या सुजलेल्या दिसत. कू कू कू. तर मित्रांनो, आजचा सकाळचा वर्कआउट झालेला आहे आपला. तर वाजलेले साडेसहा. तर मित्रांनो, आजचा सकाळचा वर्कआउट झालेला आहे आपला. तर वाजलेले साडेसहा.
तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहोत. बराच वेळ झालं. सकाळी आज रनिंगला गेलो, आज मस्त की जरा फ्रेश वाटलं. तर आपले साठ दिवस कंप्लीट झाले ना, तर आपला आज ब्लॉग येईल. साठ दिवस कंप्लीट झाले ब्लॉगिंग चॅनल, डेली ब्लॉगिंग. तर असा सपोर्ट दाखवत राहा. नाही मित्रांनो, आपल्या आता आंघोळ बिंघोळ झालेली आहे, मस्त छानपैकी आंघोळ झाली. तर आता आपल्याला डबे भरायचे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे डबे द्यायला. तर चला आता डबे देऊ जाऊया फटाफट. तर मित्रांनो, आपण आता जिन्यात आहे. फॅशन सलून तर माहिती आहे का तुम्हाला? आता दाखवतो. हेअर रूट टचअप दोनशे रुपये, आठशे नव्याण्णव. क्राऊन हेअर हे असे वर करायचे तेराशे रुपये. मेल पुरुषांचा दीडशे रुपये, पोरींचा नव्याण्णव रुपये. सात समंदर पार. अंड्याची भुर्जी विथ लोणचं, कैरी. नाद करती. तर मित्रांनो, आपला आता क्लास सुटलाय, तर आपण चाललोय घरी. तर पटापट जाऊया परत माघारायचे साडेचारला. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत मस्तपैकी. आता छान चाललोय आपण आता रनिंगला. मस्तपैकी रनिंग बिनिंग करूया खतरनाकवाली. तर तुम्हाला दाखवतोच, चला. हा चला. तर मित्रांनो, आपण आता आलोय, बघू शकता हेवेला.
For the first time in eighteen seasons, the Royal Challengers Bangalore are the champions of the Tata I P L twenty twenty-five.
आता नहीं सुकून ये दिल क्यों पाता नहीं, क्यों तोड़ूं खुद से जो थे वादे के।